ठाकरे गटाला सर्वात मोठा झटका, आणखी एका नेत्याचा राजीनामा. राज्यातील राजकारणात सध्या गोंधळ निर्माण झाला आहे. या शिवसेनेच्या ठाकरे गटाची स्थिती काहीशी अस्थिर बनली आहे. त्यात पुन्हा एकदा ठाकरेंना झटका बसणार असल्याची स्थिती निर्माण झाली आहे. कारण त्यांच्या एका महिला पदाधिकाऱ्यांची सोशल मीडिया पोस्टची सध्या चर्चा सुरू आहे. अस्वस्थ आहेत, राजीनामा देण्याच्या तयारीत असं या पोस्टमध्ये लिहिलं आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या सोशल मीडिया राज्य समन्वयक असलेल्या अयोध्या पोळ यांनी ही पोस्ट लिहिली आहे. आपल्या पोस्टमध्ये त्यांनी म्हटलं आहे की लवकरच ब्रेकिंग न्यूज, अस्वस्थ आहेत, राजीनामा देण्याच्या तयारीत. यानंतर त्यांनी राजकीय चिखल असा हॅशटॅगही वापरला आहे. अयोध्या पोळ यांच्या या पोस्टवरून त्यांना नेमकं काय म्हणायचंय हे स्पष्ट होत नाही, पण राजकीय चिखल झाल्याचा उल्लेख करत ब्रेकिंग न्यूज असं म्हटल्याने ठाकरे गटातूनच कोणीतरी मोठी व्यक्ती राजीनाम्याच्या तयारीत असल्याचं संकेत यातून दिसत आहे. कदाचित अयोध्या पोळ याच राजीनाम्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू आहे, कारण त्यांच्या ट्विटर बायोमध्ये शिवसेनेचा कुठलाही उल्लेख दिसत नाही. तसेच प्रोफाईल कव्हरमध्येही त्यांनी केवळ बाळासाहेब ठाकरेंचा यांच्या कोटसह फोटो वापरला आहे. त्यात उद्धव ठाकरेंच्या फोटोंचा समावेश नाही. यातून तुम्हाला काय वाटते, ठाकरे गटाला खरंच मोठा झटका बसणार का? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.